मामा कुठल्या गावचं तुम्ही? आणि वरेवाडीचे मामा आहेत बघा. एवढं वय झालेलं आहे तरी सुद्धा मामा शेतामध्ये काम करत आहेत. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. आज मी सकाळी सकाळी लवकर या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे मी कोट घालूनच आलेलो आहे, कारण पाऊस थोडा वेळ उघडतोय आणि मग जोरदार येतोय. पावसाळ्याचे दिवस, ही सह्याद्री, हिरवेगार गवत, हिरवीगार झाडे आणि वरती सह्याद्री पठार, हा निसर्ग बघून खूप मजा येते आणि मन एकदम प्रसन्न होतं. मी सह्याद्री पठाराच्या पायथ्याशी जो रोड आहे त्या रोडने पुढे पुढे चालत आहे. मी माझी गाडी या ठिकाणी पार्क केलेली आहे आणि आज मी या सह्याद्री पठारामधून वाहणारा एक ओढा ट्रॅक करण्यासाठी आलो होतो. पण मित्रांनो, हा ओढा मी ट्रॅक करू शकत नाही, कारण तुम्हाला दिसत असेल हे घनदाट जंगल आणि ह्या जंगलामधून एक ओढा वाहत वाहत खाली येतो. ह्या ओढ्यामध्ये खूप मोठमोठे दगड आहेत आणि त्या दगडावरून जे पाणी पडते त्या ठिकाणी धबधबा तयार होतो. आणि माझा प्लॅन होता हा ओढा खालून वरती ट्रॅक करत जायचं आणि हा धबधबा तुम्हाला दाखवायचा. पण मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की ओढ्याच्या सुरुवातीला खूप मोठमोठे दगड आहेत. ते दगड मी चढलो असतो पण दगडावर खूप झुडपे आहेत. बघा, सुरुवातीलाच खूप अडचण आहे. त्या झुडपामधून मी वरती जाण्याचा जर प्रयत्न केला तर त्या दगडामध्ये मोठमोठ्या फटी आहेत आणि त्या फटीमध्ये जर पाय गेला तर वरती येणे शक्य नाही. आणि आज मी एकटाच आलेलो आहे त्यामुळे हा ओढा ट्रॅक करणे शक्य नाही. मी तुम्हाला हा ओढा जवळ जाऊन दाखवतो पण वरती जाऊन दाखवू शकणार नाही, कारण मित्रांनो अडचण खूप आहे. प्लॅन होता ट्रॅक करायचा पण करू शकत नाही. आता आपण हा निसर्ग बघूया आणि हा ओढा जवळ जाऊन बघूया कसा दिसतोय. मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, समोर तुम्हाला एक ओढा दिसत असेल. हा ओढा मी आज ट्रॅक करण्यासाठी आलो होतो. पूर्ण प्लॅनिंग केलं होतं की या ओढ्यातून वरती जायचं आणि वरती जाऊन सह्याद्री पठार बघायचे की वरती काय काय आहे, पाण्याची तळे, हिरवागार निसर्ग, हे सर्व ह्या ओढ्यातून चढत चढत वरती जाऊन बघायचं होतं. पण मित्रांनो, हा ओढा ट्रॅक करणे शक्य नाही. सुरुवातीलाच खूप अडचण आहे आणि या अडचणीतून वरती जाणे शक्य नाही. बघा किती सुंदर ओढा आहे आणि या ओढ्यामध्ये पडणारे पाणी किती सुंदर दिसत आहे. हा धबधबा, हे जंगल आणि हा निसर्ग आपल्याला बघायचा होता जवळ जाऊन, प्रत्यक्षात त्या ओढ्यातून वरती जाऊन सह्याद्री पठार बघायचे होते. पण मित्रांनो, वरती जाणे शक्य नाही.
हे सह्याद्री पठार आहे आणि सह्याद्री पठाराच्या पायथ्याशी खूप वाड्या आणि गावे आहेत. त्यामुळे हा पक्का रोड सह्याद्री पठाराच्या पायथ्यापासून असाच पुढे विशाळगडापर्यंत जातो. या ठिकाणी मी माझी गाडी थांबवलेली आहे आणि आता आपण ह्या पायवाटेने वरती जाऊया आणि त्या ओढ्यापर्यंत जाऊन बघूया किती अडचण आहे. जर वरती जाता येत असेल तर वरती जाऊन तो ओढा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या ओढ्यामध्ये पाणी पडते त्या ठिकाणी एक धबधबा तयार होतो, तो धबधबा देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी शेती पण आहे आणि या शेतीमध्ये नाचण्याचे पीक केलेले आहे. आत्ताच नाचणं लावलेलं आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना, ओढ्याच्या सुरुवातीलाच खूप अडचण आहे. बघा, हे खूप मोठमोठे दगड आहेत. या दगडावरून मी कसा तरी वरती चढलो असतो, पण सुरुवातीलाच खूप अडचण आहे. झुडपे आहेत, त्या झुडपामधून वरती जाता येणार नाही मित्रांनो, कारण अडचणीमध्ये जर घसरलो आणि पडलो आणि अडकून बसलो तर शक्य नाही मला कोणी बाहेर काढेल, कारण मी आज एकटाच आहे. माझ्यासोबत माझे भाचे यायचे, पण त्यांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे मी एकटाच आलेलो आहे. बघा मित्रांनो, हा दगड किती मोठा आहे आणि वरून खाली गोलटत आलेला आहे. बघा, खालून हा ओढा दिसत नाही. मित्रांनो, कधी तुम्हाला असे वाटले की तुम्ही एकटे आहात, तुमचे मन कुणीतरी दुखवलं असेल किंवा तुम्हाला खूप दुःख आलं असेल, तुम्हाला खूप टेन्शन आलं असेल, तर तुम्ही एक दिवस या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये या, या सह्याद्रीच्या निसर्गामध्ये या. इथे आल्यानंतर तुमचं मन हलकं होईल आणि तुम्हाला आनंद वाटेल. तुमचे टेन्शन थोड्या वेळासाठी दूर होईल, कारण या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये हिरवेगार गवत, हिरवीगार झाडे आणि वरती असलेली सह्याद्री पठार आणि हे जंगल आणि हा निसर्ग बघून लई भारी वाटतं मित्रांनो. आणि ही हवा जेव्हा तुमच्या कानांना आणि तुमच्या शरीराला टच करून जाते तेव्हा वेगळाच अनुभव आपल्याला येतो. बघा, आज मी या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे, त्यामुळे मला खूप आनंद वाटत आहे आणि खूप मजा येत आहे, कारण ही शुद्ध हवा निसर्ग आपल्याला फ्रीमध्ये देत आहे. कारण ही सह्याद्री आपले जीवन आहे. आपण या सह्याद्रीमध्ये राहतो हे आपले नशीब आहे, कारण माणसे शहरामध्ये राहतात त्यांना शुद्ध हवा मिळत नाही, तिथे प्रदूषणचे प्रमाण जास्त असते. पण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये असलेल्या या सह्याद्रीमध्ये राहतो, त्यामुळे आपले नशीब आहे की महाराजांनी आणि या सह्याद्रीने आपल्यासाठी हे स्वराज्य बनवून ठेवलेलं आहे.
मित्रांनो, आता मी सह्याद्री पठाराच्या पायथ्यापासून जो रोड जातो त्या रोडने पुढे निघालेलो आहे आणि बघणार आहे की या सह्याद्री पठाराच्या पायथ्याशी कशा वाड्या आहेत, कशी गावे आहेत आणि हा रस्ता कुठंपर्यंत जातो. बघा मित्रांनो, या निसर्गामधून जाणारा हा रस्ता आणि या रस्त्याने प्रवास करायला वेगळीच मजा येते आणि वरून रिमझिम पाऊस पडत आहे, त्यामुळे गारगार हवा सुटलेली आहे आणि हा निसर्ग, हा प्रवास हे सर्व खूप आनंदी आणि मजेदार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी भाताची शेती केली जाते आणि आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या शेतीमध्ये माणसे रोप लावत आहेत. मित्रांनो, या सह्याद्रीच्या पायथ्यापासून जो रस्ता जातो त्या रस्त्याने मी पुढे जात असताना वाटेमध्ये मला एक वाडी लागली आणि या वाडीमधील माणसे रोपा लावत आहेत ते बघून मी थांबलो आणि मी तुम्हाला देखील दाखवणार की पावसाळ्यामध्ये भाताची शेती कशी केली जाते आणि त्यामध्ये रोपा कशा लावल्या जातात. बघा मित्रांनो, रिमझिम पाऊस पडत आहे आणि सर्व भाताची शेती आहे. या भाताच्या वाफ्यामध्ये चिखल केलेला आहे आणि या ठिकाणी माणसे तरू उपडत आहेत. हे तरू उपडून या भाताच्या शेतीमध्ये लावले जाते. बघा मित्रांनो, या ठिकाणी मामा रोप लावण्यासाठी शेती तयार करत आहेत आणि बैलांनी चिखल करत आहेत आणि त्यांच्या हातामध्ये तुम्हाला नांगर दिसत असेल, या नांगरीने हा वाफा तयार करत आहेत. बघितलं मित्रांनो, शेती करण्यासाठी किती कष्ट करावे लागतात बघा. आता हा चिखल झाल्यानंतर त्याच्यावरती एक अवजाराने ती जमीन प्लेन करणार आणि त्यानंतर त्यामध्ये रोपा लावायला सुरुवात करणार. बघा किती सुंदर हा व्ह्यू आहे. तर मित्रांनो, आता आपण जवळ जाऊन बघूया माणसे भाताचे तरू कसे उपडतात आणि रोपा कशा लावल्या जातात. बघा, या ठिकाणी सर्वत्र भाताची शेती आहे. मित्रांनो, पाऊस जोरात आला होता त्यामुळे मी कॅप, गॉगल आणि ही टोपी घातलेली आहे. मी आता भाताच्या शेतीमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी सर्वत्र रोपा केल्या जातात. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा हा चिखल बघा आणि ह्या चिखलामध्ये माणसे रोपा लावतात. या ठिकाणी एक मामा भाताचे तरू उपडत आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आहेत ते मामा, मी तुम्हाला दाखवतो ते तरू कसे उपडत आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी मामाने सकाळपासून एवढे तरू उपडलेले आहे आणि अजून तरू उपडत आहेत. बघा, अशा प्रकारे हे तरू उपडून एकत्रित करून ठेवलेले आहे पेंड्या बांधून आणि अजून मामा तरू उपडत आहेत. बघा, मामांचे वय ऐंशी तरी असणारच, तरी सुद्धा मामा शेतामध्ये काम करत आहेत आणि हे तरू उपडत आहेत. मामा कुठल्या गावचं तुम्ही?
बरोबर.
आणि वरेवाडीचे मामा आहेत. बघा, एवढं वय झालेलं आहे तरी सुद्धा मामा शेतामध्ये काम करत आहेत. बघा, आजकालच्या तरुण मुलांनो त्यांच्याकडून काहीतरी शिका. आणि आजकालची माणसे पन्नास साठ वर्ष झाले की त्यांना शुगर, बीपी ह्या बिमाऱ्या चालू होतात. पण या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये राहणारी माणसे निरोगी का असतात? कारण ते कष्ट करतात आणि शेतामध्ये काम करतात. मामा, आता ही रोप कधी लावणार?
आता आज चाल.
आजच्या आज लावणार?
आता लोटून आलं की लगेच अजून सात आठ माणूस आहे माझं.
एवढं तरू तुम्ही किती वेळात उपडलाय?
नाही, बंद माणसं होती नाही वेगळी.
हा, माणसं होतीत का अजून?
होय. कशा आता उपटलं एवढं.
ओके. बघा मित्रांनो, मामांनी यातले अर्धे तरू उपडलेले आहे आणि अर्धे तरू उपडण्यासाठी अजून काही माणसे होते. मित्रांनो, मी तुम्हाला भाताची शेती दाखवली, त्यामध्ये माणसे रोपा लावत होती ते देखील दाखवलं. आणि एक मामा, त्यांचे वय ऐंशी होते, ते भाताचे तरू उपडून कशा पेंड्या बांधत होते ते देखील दाखवले. आता आपण या रस्त्याने पुढे पुढे जाऊया आणि बघूया या रस्त्यामध्ये किती गावे लागतात आणि किती वाडे आहे. या सह्याद्रीच्या पायथ्याशी पण पक्का रस्ता आहे. आणि या ठिकाणी बघा, रताळ्याची शेती केलेली आहे आणि या साईडला भाताची टोकन केलेली आहे. आणि या निसर्गामधून जाणारा हा रस्ता आणि रिमझिम पाऊस पडत आहे, त्यामुळे वेगळीच मजा येत आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, पाऊस रिमझिम पडत आहे, त्यामुळे मी पूर्णपणे पॅक झालेलो आहे. मी आज या सह्याद्रीच्या सान्निध्यामध्ये आलो होतो आणि या सह्याद्रीच्या सान्निध्यामध्ये असलेला एक ओढा आणि त्या ओढ्यामध्ये तयार होणारा धबधबा मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवणार होतो. आणि तो ओढा खालून वरती ट्रॅक करत जाणार होतो आणि सह्याद्री पठाराच्या वरती जाऊन सह्याद्री पठार वरती कसे आहे, वरती किती तळे आहेत आणि हिरवागार निसर्ग हे देखील मी तुम्हाला दाखवणार होतो. पण ओढ्याच्या सुरुवातीलाच खूप अडचण होती, घनदाट झाडे आणि झुडपे होते आणि त्या झुडपामध्ये खूप मोठमोठे दगड होते, त्यामुळे मी वरती जाऊ शकलो नाही. पण एक दिवस मी माझ्या भाच्यांना घेऊन येणार आणि हा ओढा ट्रॅक करत वरती जाणार आणि तुम्हाला दाखवणार. आज मी तुम्हाला या वरेवाडीतील माणसे रोपा कशी लावतात आणि एक म्हातारे बाबा तरू कसे उपडत होते हे देखील दाखवले. हिरवागार निसर्ग दाखवला, सह्याद्रीचे घनदाट जंगल दाखवले आणि सह्याद्रीच्या पायथ्यापासून जाणारा रस्ता देखील दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन निसर्गाच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.